नमस्कार, तर आज मी ना चटपटीत अशी दही मिरची बनवणार आहेत किंवा चटणीसुद्धा तुम्ही म्हणू शकतात. खूप छान मस्त अशी हे दही मिरची चवीला लागते आणि जेव्हा घरामध्ये भाजीला काहीच नसेल तेव्हासुद्धा तुम्ही झटपट अशी ही ना दही मिरची बनवू शकता. तर उन्हाळ्यामध्ये ना भाज्यांचं प्रमाण खूप कमी असतं, त्याच्यामुळे घरच्या घरी अशा पद्धतीने छान अशी मस्त दही मिरची करून पहा, खूप छान मस्त अशी चवीची लागते. तर चला मग करूयात आपण छान अशी मस्त चटपटीत दही मिरची. तर पाहू शकता सगळ्यात आधी इथं मी दही मिरची बनवण्याकरिता अशा पद्धतीच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ह्या मिरच्या आपल्या ह्या तिखट मिरच्या आहेत. जर कधी तुम्हाला इथं कमी तिखटवाल्या मिरच्या वापरायच्या असतील ना तर तुम्ही इथं वापरू शकतात. आणि इथं ह्या मिरच्यांचं प्रमाण इथं 100 ग्रॅम इथं मी मिरच्या वापरलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने ही दही मिरची जर तुम्ही एकदा करून ठेवली नाही ना तर 8 दिवस अजिबात खराब होत नाही, खूप छान मस्त अशी लागते. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ह्या मिरच्या आहे ना अशा पद्धतीने थोड्याशा ना जाडसर इथे ना वाटून घ्यायचं आहे, किंवा मग ह्या मिरच्या तुम्ही बारीक अशा चिरून घेतल्या ना तरीसुद्धा चालतं. तर आता इथं मी पॅनमध्ये ना 2 छोटे चमचे भरून ना तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशोप घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला छान असं या तेलामध्ये ना हे तिघही साहित्य मस्त परतून घ्यायचं आहे. आणि मग इथे मी ना 1 चमचा भरून आहे ना ठेचलेला लसूण टाकून घेते आणि त्याचंसुद्धा आपल्याला पूर्णपणे कच्चेपणा निघुस्तोपर्यंत छान या तेलामध्ये ना परतवून घ्यायचं आहे. तर पहा अशा प्रकारे आता लगेच आपण जी काही मिक्सरला फिरवून घेतलेल्या किंवा वाटून घेतलेल्या ज्या मिरच्या आहेत ना तर त्या टाकून घ्यायच्या. तर पाहू शकतात किती इथं मी ना ह्या मिरच्या जाडसर ठेवलेल्या आहेत, जास्त याची ना पेस्ट केलेली नाही आहे. अगदी ते ना मग बारीक जर वाटून घेतलं तर मग चटणीसारखं होईल. तर बघा अशा पद्धतीने थोडंसं ना जाडसरच ठेवायचं आहे. व्यवस्थित ह्या तेलामध्ये आपल्याला ना परतवून घ्यायचं आहे. आता ह्या मिरच्या आपण घेतलेल्या आहेत त्या कच्च्याच वापरलेल्या आहेत, त्याच्यामुळे तेलामध्ये पूर्णपणे व्यवस्थित अशा परतवून घ्यायचं आहे, म्हणजे याचा जो काही कच्चेपणा आहे तर तो पूर्णपणे निघायला पाहिजे. तर अशा पद्धतीने जर तेलामध्ये मिरच्या छान अशा परतवून झाल्या ना तर मिरचींचा जो काही तिखटपणा आहे ना तो सुद्धा कमी होतो. आता ह्या मिरच्यांमध्ये ना थोडेसे मी मसाले टाकते. तर त्याच्यामध्ये घेतलेले मी पाव चमचा हळद, 1 चमचा भरून धने पावडर आणि अगदी अर्धा चमचा भर इथे मी लाल चटणी वापरते, किंवा नाही वापरली ना तरीसुद्धा चालेल, कारण मिरच्या भरपूर अशा तिखट घेतलेल्या आहेत. पण इथे मी कमी तिखटवाली मिरची वापरते आणि सोबतच याच्यामध्ये ना चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे सर्व काही आपण साहित्य टाकलेलं आहे ना तर ह्या मिरच्यांसोबत मस्त असं परतवून घ्यायचं आहे.
तर हे बघा, सर्व काही आपलं साहित्य ना याच्यामध्ये व्यवस्थित असं आहे ना परतवून झालेलं आहे. आता लगेचच याच्यामध्ये ना मी दही टाकून घेते. तर एक वाटीभर इथं मी दही घेतलेलं आहे आणि ते सुद्धा छान असं मस्त इथं मी फेटून घेतलेलं आहे आणि मगच आपल्याला हे दही टाकायचं आहे. आता इथं लक्षात घ्यायचं आहे आपल्याला रूम टेम्परेचरचं दही इथं वापरायचं आहे. तर छान असं लगेच पटपट आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तर हे बघा, दही जर आपण छान असं फेटून घेतलं ना तर याच्यामध्ये ना जास्त मोठ्या मोठ्या गुठळ्या होत नाही, म्हणजे जास्त फाटत नाही. तर व्यवस्थित अशा पद्धतीने छान मस्त असं हे दहीसुद्धा
छान असं ग्रेव्हीसारखं राहतं. तर हे बघा, अशा प्रकारे छान मस्तपैकी हे दही आहे ना ह्या मिरच्यांसोबत मी मिक्स झालेलं आहे. आता थोडंसं 1-2 मिनटं आहे ना हे मिरच्यांसोबत हे दही इथं आहे ना शिजवून घेणार. तर दही घातल्याने ना ह्या मिरच्यांचा जो काही तिखटपणा आहे ना तो सुद्धा कमी होतो आणि खूप छान मस्त आपल्या ह्या ज्या मिरच्या आहेत ना मस्त अशा चटपटीत बनवून तयार होतात. आता हे बघा, थोडंसं दह्यामध्ये पाणी होतं ना ते पूर्णपणे आटवून झालेलं आहे, म्हणजे व्यवस्थित अशी ना आपले जी काही दही मिरची आहे तर ती मस्त अशी तयार झालेली आहे. आता ही काय आपण दही मिरची बनवलेली ना तर ती तुम्ही पराठ्यांसोबत, पोळीसोबत किंवा भाजीला काहीच नसेल तेव्हासुद्धा तुम्ही झटपट असे बनवू शकतात किंवा भाताबरोबर खाल्ली ना तरीसुद्धा मस्त अशी आपली ही दही मिरची मस्त अशी लागते.
तर मग कशी वाटली आपली ही मस्त अशी चटपटीत दही मिरचीची रेसिपी? तर एक लाईक करा आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर भेटूयात अशाच नवीन आणि छान छान रेसिपी सोबत. माझी पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.